नमस्कार आजच्या व्हिडिओ मध्ये सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप स्वागत तर मित्रांनो आज आपण झेबा जाणून घेणार आहोत त्याचा आपण एक छोटस प्रात्यक्षिक पाहणार आहोत तर झेबा चे तांत्रिक नाव मित्रांनो बेस्ड सुपर ऑबझर्वंट असे आहे तर झेबा हे पेटंट केलेले माती संवर्धन तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन साधन आहे स्टार्च जाते जे की कॉर्न पासून बनवले आणि तर मित्रांनो आपण एक छोटासा आपण डेमो घेणार आहोत तर त्यासाठी आपण हे दोन ग्लास घेतलेले आहेत यामध्ये माती घेतलेली आहे आपण शेतामधून आणलेली काळी माती आहे आणि हे आपण पाहू शकता हे एक दोन, दोन ते यामध्ये आहे तर आपण या काळ्या मातीमध्ये मिक्स करून घेणार आहोत दोन्ही ग्लासामध्ये माती एकच आहे मित्रांनो

दोन ग्लासांमध्ये आपण घेतलेलं आहे हे आहे ट्रीटेड आणि हे आहे अनट्रीटेड माती तर आपण दोन्ही मध्ये पण सारखे पाणी टाकूयात आणि दोन्ही ग्लासामध्ये आपण हे सारखं घेतलेलं आहे पाहू शकता आपण याला आपण मार्क करूया हे आहे ट्रीटेड ट्रीटेड साठी आपण मार्क घेऊया आणि अनट्रिटेड साठी Yuki, oke, okay. terus, apa nih yang mau dipanen? Aku ya, iya, mau dipanen. Aku ya. ya लगेच भरला गेला तर आपण पाहू शकता यामध्ये पाणी पूर्ण शोषले गेले आहे आणि यामध्ये पाणी शिल्लक आहे परत आपण यामध्ये पाणी टाकूया

आवश्यकता ये जो दिशता है है पानी सोचने की था प्लेन हो जाता है पानी पानी हे पाहू शकता मित्रांनो आपण ही माती पूर्ण फुगल्या गेली म्हणजे पाणी भरपूर शोषून घेतले याने आणि या ग्लासामधली माती आपल्याला खाली दिसत आहे त्याच्यात परत पाणी टाकूया पाणी शोषून हे पाणी जात आहे पाहू शकता आपण दोन्हीतील फरक हे आहे ट्रीटेड आणि हे आहे अनट्रीटेड अनट्रीटेड मध्ये पाणी शोषून घेण्याची क्षमता कमी आहे आणि याने पूर्णपणे पाणी शोषून घेतलेलं आहे म्हणजे हे साडे चारशे पट पाणी शोषून घेण्याची याच्यामध्ये क्षमता असते मित्रांनो आपण याच्यातली माती काढून पाहूयात खाली कोरडी माती निघत आहे या अनट्रीटेड ग्लास मध्ये पण काढून पाहूया पूर्ण अशी लूज अशी माती निघाली आहे पूर्ण चिखल झालेला आहे आणि पाणी पण याच्यामध्ये थोडं थोडं

मोकळी माती आहे पूर्ण झालेला दिसत आहे so, तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद